नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे गटारीच्या पाण्यासंदर्भातली. येवलेकरांच्या नळाला गटारीचे पाणी. गेल्या तीन टप्प्यापासून येवले शहराला महिन्यातून चार वेळा पिण्याचे पाणी येते, मात्र त्याकडे देखील पालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. स्वच्छ पिण्याच्या पाण्यासाठी येवलेकरांची नेहमीच निराशा झाली आहे. येवले शहरातील मेन रोड परिसरात पिण्याच्या पाण्याला नळाला गटारीचे पाणी येत असल्याने मेन रोड परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे.
एकदम गटारीचं पाणी येत आहे.
पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून सुस्त झालेले येवला पालिका प्रशासन संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे तात्काळ लिकेज पाईपलाईन दुरुस्त करून नागरिकांना स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध करून द्यावे अशी मागणी होत आहे.
एकदम गटारीचं पाणी येत आहे.
Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.